नमस्कार मंडळी, काही कार्यक्रम हे मोठ्या प्रमाणावर गाजतात, त्यांचा प्रेक्षक वर्ग मोठा असतो. चला हवा येऊ द्या हा त्या कार्यक्रमांपैकीच एक आहे. या मराठी विनोदी कार्यक्रमाने प्रेक्षकांच्या मनावर राज्य केलं होतं. भाऊ कदम, कुशल बद्रिके, सागर, श्रेया, निलेश, भरत या कलाकारांनी विविध पात्रे साकारत प्रेक्षकांना खळखळून हसवले. दोन हजार चौदामध्ये हा शो प्रेक्षकांच्या भेटीला आला होता. त्यानंतर जवळजवळ दहा वर्ष या कार्यक्रमाने प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन केलं. त्यामुळे हा कार्यक्रमाचा एक वेगळाच चाहता वर्ग आहे. आता पुन्हा एकदा प्रेक्षकांची मने जिंकण्यासाठी हा कार्यक्रम लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. काही दिवसापूर्वी झी मराठी वाहिनीने या कार्यक्रमाचा टीझर प्रदर्शित केला होता. त्यामुळे या कार्यक्रमात कोणते कोणते कलाकार दिसणार याची प्रेक्षकांना उत्सुकता लागली होती. सध्या चला हवा येऊ द्या या कार्यक्रमासाठी महाराष्ट्राच्या विविध शहरामध्ये ऑडिशन चालू आहे. या ऑडिशनच्या पोस्टरवर श्रेया, कुशल व भरत यांचे फोटो आहेत. त्यामुळे चला हवा येऊ द्या या कार्यक्रमात हे कलाकार दिसणार असल्याचं शिक्कामोर्तब झालं. याचबरोबर चला हवा येऊ द्याचा कार्यक्रमाचा सूत्रसंचालनाची धुरा अभिजित खांडकेकर करणार असल्याचं म्हटलं जातंय. आता या कार्यक्रमात आणखीन एक लोकप्रिय अभिनेता सहभागी होत असल्याचं समोर आलं आहे. झी मराठी वाहिनीने सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर केला. या व्हिडिओमध्ये एका अभिनेत्याची झलक पाहायला मिळत आहे. हा अभिनेता दुसरा तिसरा कोणी नसून प्रियदर्शन जाधव आहे. लाल रंगाचा सूट, वाढलेले केस, हातात बंदूक अशी प्रियदर्शनाची झलक पाहायला मिळाली. हा व्हिडिओ शेअर करत खबर आहे गावागावात कॉमेडीचा डान परत येतोय थाटात अशी कॅप्शन दिली आहे. तसेच आज प्रोमो प्रदर्शित होणार असल्याचंही म्हटलं आहे. प्रियदर्शन जाधव चला हवा येऊ द्याच्या पहिल्या सीझनमध्ये देखील दिसला होता. झी मराठीने शेअर केलेल्या या व्हिडिओमध्ये प्रियदर्शन जाधवला देखील टॅग केले आहे. यावर काहींनी कमेंट करत प्रियदर्शनला बघण्यासाठी उत्सुक असल्याचं म्हटलं आहे.